गणेशोत्सव हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेतील एक महत्त्वाचा उत्सव. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य आंदोलनाच्या काळात लोकांना एकत्र आणण्यासाठी सुरू केलेल्या या सार्वजनिक उत्सवाचा उद्देश भक्तिभाव आणि एकता. डॉल्बी संस्कृती ही आधुनिक काळाची देणगी आहे, पण तिचा अतिरेक गणेशोत्सवाच्या मूळ परंपरेला बाधा आणू शकतो. पाहूया यावर आमचे सिनियर रिपोर्टर अमोल शिंगे यांचा स्पेशल रिपोर्ट.
गणेशोत्सव हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेचा एक महत्त्वाचा उत्सव. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य आंदोलनाच्या काळात लोकांना एकत्र आणण्यासाठी सुरू केलेल्या या सार्वजनिक उत्सवाचा उद्देश भक्तिभाव, एकता आणि समाजजागृती होता. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात आरत्या, भजन कीर्तनाच्या माध्यमातून बाप्पांची आराधना केली जायची. मात्र गेल्या 2 दशकात या उत्सवात एक नवी आकर्षणाची लाट आली आणि ती म्हणजे डॉल्बी संस्कृती. 1990च्या उत्तरार्धात आणि 2000च्या सुरुवातीला शहरामध्ये डीजे सिस्टीम लोकप्रिय होऊ लागल्या. लग्न समारंभ, पार्ट्या, कॉलेज फेस्टिवल्समधून सुरू झालेली ही संस्कृती हळूहळू गणेशोत्सवात शिरली आणि पारंपरिक वाद्यांना पर्याय निर्माण झाला. सुरुवातीला काही मंडळांनी मिरवणुकीत डॉल्बी वापरून वेगळेपणा आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर स्पर्धात्मक वातावरण निर्माण झालं. कोणत्या मंडळाचा डॉल्बी जास्त मोठा, बेस जास्त जोरात आणि गाणी जास्त लोकप्रिय अशी ग्रामीण आणि शहरी भागातील गणेशोत्सव मंडळांमध्ये स्पर्धा निर्माण झाली आणि पारंपरिक वाद्यांना बगल देण्याला सुरुवात झाली. एवढंच नव्हे तर स्पर्धा, ईर्ष्या आणि वेस्टर्न संगीत यामुळे या उत्सवाचा भक्तिभाव मागे पडू लागला. तरुणाईचा कल भक्ती आणि सार्वजनिक गणेशोत्सवाच्या मूळ उद्देशाकडून मनोरंजनाकडे झुकलेला दिसत आहे आणि हा सामाजिक आरोग्यावर झालेला एक परिणामच म्हणावा लागेल. डॉल्बीचे या आरोग्यावर होणारे परिणाम ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू. श्रवणशक्ती कमी होणे, मानसिक तणाव आणि चिडचिड, हृदयगती वेगाने वाढणे, रक्तदाब वाढणे ही लक्षणं दिसतात. विशेषतः हृदयविकारांच्या रुग्णांसाठी धोकादायक. रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या डॉल्बीमुळे झोपेचा वेळ आणि गुणवत्ता दोन्ही बिघडतात. यामुळे थकवा, कार्यक्षमता कमी होणे, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे ही लक्षणं दिसतात. लहान मुलांच्या कानातील श्रवणपेशी अधिक नाजूक असतात, यामुळे त्यांना कायमचा बहिरेपणा येऊ शकतो. हे झाले आरोग्यावर होणारे महत्त्वाचे परिणाम. गणेशोत्सव काळात ध्वनी मर्यादेचे नियम न पाळल्यामुळे पोलीस विभागाअंतर्गत तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांवर आणि डॉल्बी मालकांवर गुन्हे नोंद केले जातात. एकदा का गुन्हे दाखल झाले की मग त्यात तरुणांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. सन 2024मध्ये कोल्हापूर जिल्ह्यात ध्वनी मर्यादेचे उल्लंघन केल्यामुळे पोलीस विभागाकडून एकूण 77 तरुण मंडळांच्या अध्यक्षांवर आणि डॉल्बीच्या मालकांवर गुन्हे नोंद केले आहेत.
सर्वाधिक 40 हे राधानगरी तालुक्यातील गुन्हे नोंद झाले आहेत. 34 गुन्ह्यांची नोंद होऊन पन्हाळा दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर शाहूवाडी तालुक्यात 3 गुन्हे नोंद झाले आहेत. हे 77 गुन्हे सध्या न्यायप्रविष्ट असून त्यावर सुनावणी सुरू आहे. हे गुन्हे पर्यावरण संरक्षण कायदा 1986चे कलम 15 आणि 19 तसेच ध्वनी प्रदूषण नियमन आणि नियंत्रण 2000 या कायद्याअंतर्गत दाखल करण्यात आले आहेत. जर यात या तरुणावर आरोप निश्चिती झालीच तर त्याचं सामाजिक आणि खाजगी आयुष्य धोक्यात येऊ शकतं. डॉल्बी संस्कृती ही आधुनिक काळाची देणगी आहे, पण तिचा अतिरेक गणेशोत्सवाच्या मूळ परंपरेला बाधा आणू शकतो. परंपरा आणि आधुनिकता यांचा संतुलन संगम राखणे हे प्रत्येक गणेश भक्ताचं आणि मंडळाचं कर्तव्य आहे. उत्सवाचा खरा गोडवा ढोल ताशांच्या गजरात, आरत्यांच्या स्वरात आणि सामूहिक भक्तीत आहे, डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजात नव्हे. PRASARMADHYAMसाठी अमोल शिंगे.